तुझ विण मज तैसे जाहले देवराया, विलग विषम काळी तुटली सर्व माया. सकळ जन सखा तू स्वामी आणीक नाही, विषय वमन जैसे त्यागिले सर्व काही. श्रोते हो, करुणाष्टकाच्या मागच्या श्लोकात समर्थ रामदर्शनाची एखाद्या चातकासारखी कशी वाट पाहतात हे आपण पाहिले. या दहाव्या श्लोकात ते म्हणतात, पाण्याच्या एका थेंबासाठी आसुसलेल्या चातकासारखी माझी तुझ्याविना अवस्था झाली आहे. परंतु अशी ही अवस्था प्राप्त होण्यापूर्वी या भक्ताने भक्तीचे सर्व नियम पाळले आहेत काय? काय आहेत हे भक्तीचे नियम? ज्याला परमेश्वराचा खरोखर भक्त व्हायचा आहे त्याने आधी मायेचे पाश तोडले पाहिजेत, हाच तो नियम. इथे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायात सांगितलेल्या ओवीची आठवण येते. भगवान अर्जुनाला म्हणतात, झडझडून वहिला निघ, इये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. खरा भक्त व्हायचे असेल तर या संसारातून, या मोहमायेतून, या विषयरूपी दलदलीतून झडझडून वेगळे झाले पाहिजे, तर मनात खरीखुरी श्रद्धा निर्माण होईल. भक्तिमार्ग सोपा वाटला तरी तो तितका सोपा नाही बरं. भक्ती तो कठीण सुळावरील पोळी असे म्हटले आहे. अशी भक्ती करणारी संत मंडळी आपल्या देशात पुष्कळ होऊन गेली आहेत. संत मीरेचेच उदाहरण घ्या. राजयोगिनी मीरा, पण त्या गिरीधरासाठी एका झटक्यात जोगीण झाली. मळ्यात काम करणाऱ्या सावत्या माळ्याला त्या मळ्यात ठिकठिकाणी विठू दिसू लागला. स्वतःचा संसार तो विसरून गेला. समर्थांचीही हीच अवस्था आहे. सर्व माया तुटली आहे आणि सर्व सगे सोयरे आता विलग झाले आहेत. अशा वेळी हे रामा, तुझ्या विण दुसरा कोणीही स्वामी नाही असे समर्थ रामाला तळमळीने सांगतात. ते रामाला असेही बजावतात की विषय हे माझ्यासाठी वमनासारखे आहेत. म्हणजे उलटी वाटे जसे पोटातले सर्व विष निघून जावे तसे हे मद, मोह, मत्सर आदी विषय माझ्यातून निघून गेले आहेत. आता भक्त आणि परमेश्वर यामध्ये दुसरे काहीच नाही. म्हणून हे रामा, तू आता तरी माझ्यावर कृपा कर अशी आर्त विनवणी समर्थ करतात आणि म्हणतात, तुझ विण मज तैसे जाहले देवराया, विलग विषम काळी तुटली सर्व माया. सकळ जन सखा तू स्वामी आणीक नाही, विषय वमन जैसे त्यागिले सर्व काही. जय जय रघुवीर समर्थ.